Hi everyone, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन अशा व्लॉगमध्ये. आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही आज कुठे जाणार आहोत. तर त्याचीच तयारी करायची. सकाळी थोडीशी लवकर उठले होते, कारण की सकाळी लवकर जायचं होतं, जेणेकरून पटापट आपलं तिकडचं काम होईल आणि नंतर ना आपल्याला रिटर्न लवकर यायला सुद्धा भेटेल. रोड थोडा खराब होता, माहीत होतं. आणि या ठिकाणी ना आम्ही ऑलमोस्ट सहा ते सात वर्षापूर्वी गेलेलो, सहा ते सात असं. तर आता परत जाण्याचा योग आलेला आहे. कालच आमचं डिसाईड झालं होतं की आपण कोटिलिंगेश्वरला जाऊयात, म्हणूनच मग मी पटापट उठून माझी तयारी करते. म्हणजे त्या साईडला थोडे हॉटेल वगैरे नाहीत छान असं, किंवा टेस्ट वगैरे आपली इतकी काही छान नाही आहे, म्हणून म्हटलं घरूनच टिफिन घेऊन जाऊयात. कारण की लास्ट टाईम ज्यावेळेस आम्ही गेलो होतो ना सहा ते सात वर्षापूर्वी, त्यावेळेससुद्धा तीन फॅमिली गेलेलो आणि आमच्या एका फ्रेंडची गाडी होती, तर त्यांच्या गाडीमध्ये गेलेलो. आता आमची आहे गाडी तर कार, आणि जायचंही ठरवलं, कारण की त्या साईडला जायचं मग स्पेशल कॅब वगैरे करूनच जावी लागते किंवा थोडंसं दूर आहे त्यामुळं. तर म्हणून आम्ही ना गाडी आहे तर ठरवलं की यार चला तिकडं जाऊन येऊयात. तर माझी सकाळी सकाळी तयारी सुरू आहे स्वयंपाकाची, टिफिन बनवून घेऊन जाणार होते, म्हणूनच मी इकडं फटाफट आहे ना जे काय भाजी वगैरे आहे ते बनवून घेतली, चपातीचं पीठ मळून घेतलं आणि आता मला चपातीच करायची बाकी होती, तर तीही पटापट करून घेतली. याआधी मी एक शूट करून घेतलं एक शूट करून घेतलं होतं आणि त्यानंतर ना माझं स्वयंपाकाचं हे काम सुरू झालं होतं. त्याआधी छान अशी रेडी झाले होते, मंदिरात जायचं होतं म्हणून साडीच वेअर केली होती. आणि रिहू ईशान अजूनही उठलेले नव्हते. अजून म्हटलं थोडा वेळ त्यांना झोपू द्या आणि जसंही माझं थोडंफार काम आवरेल मग त्यांना उठलं की मग फटाफट कामही होऊन जातात आणि त्यांचाही नाश्ता वगैरे झाल्यानंतर लगेचच आम्ही जायला निघणार होतो. ऑलमोस्ट तयारी करता करता आणि बाहेर घरातून पडता नऊ वाजले होते आणि आम्ही जाण्यासाठी निघालो. तर एकदम थोडंसं लेट झालं होतं, म्हणजे टायमिंग आठ वाजता वगैरे निघण्याचा प्लॅन होता, पण एक तास तर डिले होऊनच जातो. असं आपण जर बसने वगैरे जाणार असतो तर त्या टायमिंगच्या आधी आपण एक तास निघतो. पण स्वतःची थोडीशी <laughs> गाडी असली म्हणजे काही थोड्याफार गोष्टी मागे पुढे होऊन जातात आणि थोडासा डिले होऊनच जातो. तर आज सोसायटीमधून आणि बऱ्याच ठिकाणी जाताना मला हिंदू समाजोत्सवचा जो काही प्रोग्राम होता ना, तर त्या दिसलेले ठिकठिकाणी हे प्रोग्राम होते. बऱ्याच ठिकाणी असं डेकोरेशन होतं, जे की आता हे आमच्या घराच्या खूप जवळ होतं आणि आता काही जाणार नव्हतो, मंदिरात जायचं होतं म्हणून मग तिकडं जाण्याचा प्लॅन झालेला. आणि जो काही समाजोत्सवचा प्रोग्राम होता सोसायटीमधून सुद्धा भरपूर सारे लोकं गेलेले आणि खूप छान पद्धतीने तो प्रोग्राम पार पडलेला, जसं की व्हिडिओमधून किंवा फोटोजमधून ह्या गोष्टी समजून आलेल्या. तर आता आम्ही आम्ही तर मंदिरात जाण्याचा कालच प्लॅन झाला होता म्हणून तिकडं काही जाणं झालं नाही. मंदिरात गेलो नसतो तर नक्कीच त्या प्रोग्राममध्ये आम्ही सुद्धा सहभागी झालो असतो, कारण की ह्यांचंही सुट्टी होती, रियानिशांचीही सुट्टी होती आणि मग तिकडे नक्कीच गेलो असतो. आणि बऱ्याच ठिकाणी बऱ्याच गावागावांमधून आम्ही जेव्हा आता येत होतो ना, तर त्यावेळेस हा हिंदू समाजोत्सवचा जो काही प्रोग्राम होता तो अरेंज केलेला होता. ठिकठिकाणी त्या गोष्टी सेलिब्रेट केल्या जात होत्या. तर छान वाटलं, बऱ्याच ठिकाणी ह्या गोष्टी पाहिल्या. आणि आता आम्ही निघालो होतो मंदिरात. तर जवळजवळ नाईंटी फाय किलोमीटर घरापासूनचं हे डिस्टन्स आहे. तर खूप जास्त खराब रोड होता. आता मात्र हायवे छान लागला होता म्हणून काही वाटत नव्हतं, नाहीतर त्या खराब रोडवरती बराच वेळ गेला. नाईंटी फाय किलोमीटर डिस्टन्स पार करण्यासाठी आम्हाला जवळजवळ दोन ते सव्वा दोन तास लागलेले. या टोलनाक्यावरती थोडं वेगळं वाटलं, कारण की स्कॅन होत नव्हतं आणि कुणी हेल्पला नाही म्हणून आम्ही आजूबाजूला पाहत होतो. पण इतक्यातच थोडंसं डिले झालं स्कॅन व्हायला, पण स्कॅन झालं आणि नंतर ना आम्ही पुढच्या दिशेने पुढच्या प्रवासासाठी गेलो. त्यावेळेस ईशान दाखवतो की मम्मा इथे त्यांचे लोक आहेत हेल्पसाठी, असं नाही की नाही, कारण की कुठेही कुणीही दिसत नव्हतं. एकदमच सुनसाट सुनसान असं वाटत होतं ह्या रोडवरती, कारण की आजूबाजूला झाडी नाही, काहीच नाही. लास्ट टाईम जेव्हा आम्ही आलेलो ना, तर तो हा रूट नव्हता. छोटा सिम्पलसा होता हाय हायवे हायवे होता की काही इतकं आठवत नाही, पण इतका मोठा हायवे त्यावेळेस तरी आम्हाला लागलेला नव्हता. हा नवीन आणि छान होता. जवळजवळ हाफ डिस्टन्स आमचं असं गेलं की खूप खडखड किंवा खडबडीत असा रोड होता, बिलकुलही छान नव्हता. बऱ्याच ठिकाणी <clears throat> खड्डे खुड्डे असे पार करत आम्ही आलेलो आणि हायवे आता लागल्यावरती छान वाटत होतं. पटापट जे की डिस्टन्स पार केलं जात होतं आणि आम्ही आमच्या डेस्टिनेशनकडे पोहोचत. आपण जेव्हा प्रवास करत असतो ना, तेव्हा मला तरी असं वाटतं की जेव्हा रोडच्या कडेने आजूबाजूला झाडं वगैरे असतील तर थोडंसं मन प्रसन्न होतं किंवा वाटतं. आणि आज तर एकदम भयानक ऊन आणि एकदम झाडं आजूबाजूला काहीही नाही, एकदम सुनसान असा रोड होता, जे की जास्त ट्रॅफिकसुद्धा नव्हतं या रोडवरती. आणि अशा रोडने आम्ही चाललो होतो. आणि आत्ता इथं एक नवीन गोष्ट मला दिसली की इकडं आहे सोन्याची खाण. सोन्याची खाण म्हणजे जे कोलार गोल्ड फील्ड आहे ना, तर ती इकडं वन किलोमीटर दिसत होतं, म्हणूनच मी तुम्हाला हे दाखवते इकडे दाखवतीये. जसंही मला दिसला हा बोर्ड बऱ्याच ठिकाणी होता, तर पटकन कॅप्चर करून घेतलं की इकडं आहे कोलार गोल्ड फील्ड आणि एक किलोमीटर अंतरावरच आहे, पण ती सध्या बंद आहे असंही बोलत होते. आणि आता एका ठिकाणी आम्ही जेवणासाठी थांबलो होतो आणि इथून फक्त पाच किलोमीटर डिस्टन्स राहिलं होतं की मंदिरात जाण्यासाठी. म्हणून म्हटलं रिऊ ईशान सारखे बोलत होते की भूक लागली, भूक लागली, भूक लागली, म्हणून जेवणासाठी खाली उतरलो. जो की आम्ही घरून टिफिन आणला होता ना, तोच खाणार होतो. पण इथं वॉटरमेलनचा हा स्टॉल दिसल्यावरती रियान ईशानला काही मोह आवरला नाही. त्यांना खूप जास्त वॉटरमेलन आवडतं, त्यामुळे ते लगेचच वॉटरमेलन आणण्यासाठी गेले. माझं असं होतं की पहिल्यांदा जेवण करूया आणि मग नंतरनं वाटल्यास तुम्ही खा, कारण की मग हे चपाती भाजी खाणार नाही हे मला माहीत होतं. पण आणि तसंच झालं की त्यांनी वॉटरमेलनच खाल्लं, त्यांना काही या चपाती भाजीशी घेणं देणं नव्हतं. आणि आता इथं हे जे काय अंथरलेलं आहे ना, तर ते गावाकडून आणलेला हा तळवट आहे, तर तोच आम्ही अंथरून घेतला होता आणि तो खूप जास्त हवा असल्यामुळं उडत होता, म्हणून त्याच्यावरती ह्या बॉटल अशा पसरून ठेवल्या होत्या. मी जसं तुम्हाला म्हटलं ना, हे दोघेही चपाती भाजी खाणार नाही, यांचं वॉटरमेलनवरच होऊन जातं आणि तेच त्यांचं इथं चाललं होतं. रियान मात्र शेप दाखवून दाखवून मला सांगत होते की मम्मा हा ट्रँगल आहे, हा रेक्टँगल आहे, आणि तो मस्त असा वॉटरमेलन एन्जॉय करतोय. पण चपाती भाजी न खाल्ल्यामुळं परत लवकर त्यांना भूक लाग लागणार होती हे मला माहीत होतं. जेवण वगैरे झाल्यानंतर ना आता आम्ही मंदिराकडं आलो आणि मंदिरा म्हणजे जसं की लास्ट टाईम आलेलो ना, तर त्याच पद्धतीने त्याच गोष्टी सर्व आठवल्या की हां, आपण इथे इथे गाडी पार्क केलेली, असं असं गेलेलो. तर म्हणजे आपण एकदा जरी या ठिकाणी आलेलो असलो की लगेचच आपल्याला त्या गोष्टी आठवून जातात आणि खरंच खूप छान, जास्त मस्त भारी वाटत होतं. सहा ते सात वर्षांनी आल्यानंतरनं सुद्धा म्हणजे काही असं चेंज नव्हतं, जसं आहे तसंच. आणि ह्या मंदिरात येण्यासाठी ट्वेंटी रुपीज जे काय आपल्याला पे करावे लागतात आणि नंतरनं एन एंट्री आहे. तर ते पे केले. अडल्टसाठी आहे. सहा वर्षानंतरनं I think ticket इकडं चालू होतं लहान मुलांचंसुद्धा. तर तिकीट वगैरे घेतलं आणि आता आम्ही मंदिरामध्ये एंटर केलं. मंदिरात एंटर केल्यापासनं फक्त पिंडीच आणि पिंडीच दिसत होत्या. जसे की इथं कोटिलिंगेश्वर म्हणजे कोटीभर तरी हे शिवलिंग असतील असं. तर म्हणजे जिकडे पाहावं तिकडे हे शिवलिंग शिवलिंग आहेत. म्हणजे असं म्हणतात की कोटिलिंगेश्वर म्हणजे एक कोटीभर तरी इकडे ना शिवलिंग पाहायला आपल्याला भेटतील आणि तसंच काहीसं असेल. जसे आपण एंटर करतो ना, तर तसंही जे काय तीन मंदिरं असतात ना, तर ते तीन मंदिरांमधून आपण दर्शन करत करत आणि ह्या छोट्या छोट्या पिंडी ज्या आहेत त्या सर्व ठिकाणी आहेत आणि मेन असे तीन मंदिरं आहेत. तर दर्शन करत करत आम्ही हे फर्स्ट मंदिर आहे तर तिथे दर्शन दर्शनाच्या लाईनसाठी उभं राहिलो होतो. संडे होता म्हणून मला असं वाटतंय थोडी जास्त गर्दी असेल. बाकी महाशिवरात्र किंवा जे काही श्रावणी सोमवार वगैरे असतात तर त्यावेळेस तर मला असं वाटतंय खूप जास्त गर्दी असेल, इकडं पाय ठेवायला सुद्धा पण जागा नसेल. तसं आतमध्ये भरपूर मोठा एरिया आहे, पण जे काही मेन हे तीन मंदिरं आपण दर्शन करत करत जसं पुढे जातो त्या मंदिरांमध्ये भरपूर जास्त गर्दी होती, एकदम लाईन लागलेली. जवळजवळ आम्ही एक ते दीड तास, एक तास तर आरामशीर आम्ही ह्या तीन मंदिरांचं दर्शन करत करत पुढं गेलेलो. आणि नंतर जे काय मेन मोठं शिवलिंग आणि नंदी वगैरे आहे तर त्या ठिकाणी गेलेलो. पण त्यासाठी आता इतक्या दूर आलो आहे आणि आपण हे स्किप करणार नाही की डायरेक्टलीच ते जे काही मेन आहे मोठे शिवलिंग वगैरे तिकडं नव्हतं जाणार, हे मंदिराचं मंदिरांमधून दर्शन करत करतच जाणार होतो. आणि तिथला हा सर्व काही व्ह्यू आहे की आजूबाजूचे जे छोटे छोटे शिवलिंग आहे तर तेच तुम्हाला इथं मी दाखवतीये. तर अशा पद्धतीने आम्ही ना त्या तीन मंदिरांमधून दर्शन करत करत फायनली हे जे काय मोठा नंदी आणि शिवलिंग आहे ना तर तिथे जाऊन पोहोचलेलो. तर खूप छान वाटत होतं, खूप भारी वाटत होतं की सहा सात वर्षानंतरनं सुद्धा हे मस्त जसं लास्ट टाइम आम्ही जेव्हा आलेलो ना त्यावेळेस मला असं वाटतं की खूप जास्त ऊन होतं आणि पाय इतके पोळत होते ना, म्हणजे बिलकुल या फरशींवरती जायला नको वाटत होतं. पण ह्या वर्षी ना थोडंसं आम्ही लवकर आलो आहे असं मला वाटतंय. ऊन वगैरे इतकं नव्हतं, म्हणजे होतं पण इतकंही नव्हतं आणि ह्या फरशीवर खूप जास्त पाय पोळत होते, त्याच्यामुळे जास्त काही कुणी असं आतमध्ये जात नव्हतं. जिथं व्हाईट कलरचे कलर दिलेला होता ना तर त्याच ठिकाणी लोक म्हणजे तुम्हाला दिसतील, कारण की या ठिकाणी थोडी गर्दी दिसते ना तिथं व्हाईट पेंट केलेला आहे. बाकी या फरशींवरती वगैरे व्हाईट पेंट नाही किंवा सर्वच ठिकाणी आपल्याला अलाउड नाही आहे. जिथं जिथं त्यांनी ते व्हाईट पेंट केले त्या त्या ठिकाणावरून लोक जात होते मेन ठिकाणी वगैरे असं दर्शन वगैरे घेत होते, फोटोज वगैरे क्लिक करत होते. खूप भारी वाटत होतं खरं तर या मंदिरात. इतक्या वर्षांनी आल्यानंतर ना आम्ही सुद्धा फोटोज व्हिडिओज काढत काढत या मंदिरात म्हणजे दर्शन करत करून तर आलो होतो मेन मंदिरापासून, पण हे शिवलिंग पाहण्यासाठी फिरत होतो किंवा जात होतो. एका ठिकाणी रिया आणि ईशान मात्र मस्त बसले होते आणि त्यांना कंपनी आणखीन एक अंकल त्यांना भेटलेले आणि ते छान असे एन्जॉय करत होते, खेळत होते त्यांच्यासोबत. बाटल बॉटल एक होती ती हाफ अशी पाण्याने भरलेली होती आणि ते फक्त फेकत होते, जे की अशी उभी राहिली पाहिजे असं काहीतरी यांचा हा खेळ चालू होता. तर त्यांनाही खूप जास्त मजा आली, एन्जॉय केलं त्यांनी तो जो गेम नवीन वाटला, खूप भारी वाटलं ते खेळ. बराच वेळ त्यांच्यासोबत खेळत होते. आम्ही तिथे कुतूहलाने पाहत होतो की रिया आणि ईशान हा किती जास्त एन्जॉय करतात. बाहेर आलेत पण थोडासा त्रास दिलाच त्यांनी सुद्धा, पण <laughs> नंतर नंतर भूक लागली आहे आणि हे कारण की जसं त्यांनी वॉटरमेलनच खाल्लं होतं म्हणून मग.
आमचे फोटोज वगैरे काढून झाले, व्हिडिओज वगैरे मस्तपैकी घेतले होते. म्हणून म्हटलं चला आता आपण सुद्धा जाऊन बाहेर यांना काहीतरी खायला द्यायला पाहिजे, कारण की आतमध्ये एका ठिकाणी पाणी वगैरे होतं, तर त्या ठिकाणी पिलेलं, पण आम्हाला असं वाटलं की पटकन होऊन जाईल म्हणून मी काय पाण्याची बॉटल घेऊन आली नव्हती, पण एका ठिकाणी पाणी घेतलं होतं आम्ही. तरीसुद्धा ह्यांना आणखीन भूक लागली, त्यामुळं लवकरच बाहेर पडावं लागलं. आणि हाच तो मोठा नंदी आणि शिवलिंग इथं तुम्ही पाहू शकता. पुढे मध्ये एक त्रिशूलसुद्धा आहे. तर अशा पद्धतीने ही कोटिलिंगेश्वर आहे ना, तर ते मंदिर आहे. तर खूप छान वाटतं खरंच, तुम्ही नक्की एकदा जाऊन या मंदिरात भेट द्या. खूप सुंदर आहे, पाहण्यासारखं आहे आणि आम्ही जाऊन खरंच खूप छान जास्त एन्जॉय केला. मस्त. लहान मुलांना थोडंसं कंटाळवाणं वाटतं, काय तेच तेच आणि काय त्याला पाहायचं असं, पण थोडा तरी त्यांनी पाहिलं, त्यांनाही थोडंसं कुतूहल वाटलं की हां किती मोठं पिंडी आहे तिकडं, काय वेगळं आहे. तर ह्या सर्व गोष्टी आता जसं मी तुम्हाला सांगितलं ना, रियान ईशान खेळत होते, तर ते याच अंकलबरोबर खेळत होते आणि हेही पाहत होते की हां रियान आणि ईशानचं काय चाललंय. तर हा तो गेम होता जो की रियान ईशानने खूप जास्त एन्जॉय केला. रियानला तर बॉटल फेकायला पण येत नव्हती, पण तोही फेकत होता आणि छान म्हणजे त्याला मस्त वाटलं. गेम खेळून झाल्यानंतर ना आम्ही परत रिटर्नच्या जर्नीसाठी आता निघालो होतो, कारण की रियान ईशानला भूक लागली होती म्हणून. तर तुम्ही जसं बाहेर पडाल ना ह्या आवारातून, म्हणजे जसं एंटर कराल तेव्हापासनं बाहेर पडेपर्यंत तुम्हाला फक्त शिवलिंग आणि शिवलिंगच दिसतील. तर असा हा आमचा दिवस होता आज, जो की आम्ही स्पेंड केलेला आहे या ठिकाणी. आणि नंतर ना बाहेर आल्यानंतर ना थोडीशी शॉपिंग करावी. मंदिराच्या बाहेरच जे काही शॉप्स वगैरे होते ना, तर तिथंच हे रांगोळीचं मला दिसलं आणि असं वाटलं की यार त्या जेव्हा आपण दिवाळी वगैरे असते ना, तर त्यावेळेस खूप जास्त हेक्टिक होऊन जातं आणि मोठी रांगोळी काढायची असते, त्यावेळेस इतका काही वेळ मिळत नाही, म्हणून हे दोन मी सिलेक्ट केले होते आणि घेण्याचा माझा विचार चालू होता. आणि फायनली त्या दोन गोष्टी मी घेतल्यासुद्धा. रिया आणि ईशान बबलसाठी हट्ट करत होते, त्यांनाही बबल घेऊन दिला. आणि पुढे आल्यानंतरनं खूप जास्त गरमी वगैरे होत होती, कारण की आता उन्हाळा स्टार्ट झाला आहे म्हणून. मग हे मला सांगत होते की चाळीस रुपयांना एक नारळ आहे, दोन नारळ घेतो. तर छान म्हणजे रिया आणि ईशानने सुद्धा नारळ पाणी पिलं आणि आम्ही आमच्या पुढच्या प्रवासासाठी निघालो होतो. खूप छान जास्त मस्त असा एक्सपिरियन्स होता आजचा, छान गेला दिवस. आणि असा हा दिवस आम्ही पूर्ण मंदिरामध्ये स्पेंड केलेला आहे. जवळजवळ दोन ते अडीच तास मंदिरामध्ये स्पेंड केल्यानंतर आमची ही रिटर्नची जर्नी आता घरी जाणार होतो. आणि घरी गेल्यानंतर जवळजवळ आम्हाला सात वाजलेले होते, म्हणूनच बाहेरच जेवण केलं आणि नंतर घरी गेलो, कारण की उद्याची तयारी करायची होती. तेही तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये समजेल. बाय.